नमस्कार मित्रांनो, आज गुरसाळे मैदानात फायनलचा महासंग्राम बघायला मिळणार आहे. मित्रांनो, तास क्रमांक 5वर बब्या आणि सर्जाची गाडी असणार आहे. तास क्रमांक 6वर बकासूर आणि वादलची गाडी असणार आहे. तसेच मुंबईचा द्वारलीचा हरण्या देखील फायनलसाठी सज्ज झालेला आहे. तर नक्की मित्रांनो, ही फायनल किती वाजता होणार आहे? जरी आयोजकांनी 9चा टायमिंग दिलेला असला तरी एक्झॅक्ट टायमिंग कितीचा आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, काल सेमीफायनलपर्यंतच मैदान झालं आणि काल रात्री तिन्ही नंदींची वस्ती कुठे झाली, बब्या, सर्जा आणि बकासूरची, हे देखील मी तुम्हाला येथे सांगणार आहे. तर तुम्हाला बकासूरबद्दल माहितीच आहे, गेले 2 दिवसापासून आपला बकासूर गुरसाळेमध्येच आहे. 2 दिवस वस्ती गुरसाळेमध्येच बकासूरची झालेली आहे. तसेच मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या, बुलढाणा एक्सप्रेस बब्याची देखील वस्ती काल रात्री गुरसाळे येथेच झालेली आहे. आणि पंचम हिंदकेसरी सर्जा, मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा बुधमध्ये गेला होता, कारण त्याला 35 किलोमीटर गुरसाळे मैदान आहे, त्यामुळे काल बुधमध्येच वस्ती झाली आणि आता थोड्या वेळातच मैदानात पुन्हा एकदा दाखल होणार आहे सर्जा. आणि मित्रांनो, फायनलसाठी हे तिन्ही नंदी सज्ज झालेले आहेत. तर मित्रांनो, एक्झॅक्ट टायमिंग असणार आहे फायनलचा माझ्या माहितीनुसार 10:30 वाजता. थोड्या वेळातच 10:30 वाजता ही फायनल होणार आहे. मित्रांनो, आज गुरसाळे ओपन मैदानात फायनलसाठी बकासूर, सर्जा, बब्या, दोरलीचा हरण्या, मोरदरीचा हरण्या यांना खूप खूप शुभेच्छा. कोण करील एक नंबर कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.